पाटील साहेबांचे जे स्टँड आहे, माजा माजा आहे। ते मराठा रिझर्वेशन मिळायला पाहिजे त्या बाजूने मी माझ्या पक्ष माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असो ती नव्या सिने पार्लमेंटमध्ये हे मुद्दा उचललेला आहे आणि आज मला हे चिंता वाटते की आज पाचवा दिवस होऊन सुद्धा सरकार याच्यामध्ये काही तोडगा काढायचं नाही हे खूप चिंतेची बाब आहे कारण जेव्हा आपण जरांगे पाटील साहेबांना बघतो त्यांची हालत कशी खलावलेली आहे आणि आत्तापर्यंत काहीही सरकार करून घेत नाही आहे माझा रोष जे आहे हे सत्ताधारी पक्षातले जे आमदार आहेत दीडशेच्या संख्या महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये मराठा समाजाचे आमदार आहे किती मोठ्या संख्येने खासदार आहे त्यांना एक प्रश्न मला विचारायचा आहे की तुम्हाला समाज पाहिजे का तुम्हाला सत्ता पाहिजे हे जे लोक मागच्या पाच दिवसापासून इथे बसलेले आहे त्यांनी सगळं त्याग करून आलेले आहे किती कष्टाने ते इथे बसलेले आहे त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था नाही होती घरबार सोडून ते आलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोकांनी ज्यांना निवडून दिलेले हे, ते आपल्या घरामध्ये ऐश करत आहे माझी विनंती माझी अपेक्षा हे होती की हायकोर्टाने सरकारला निर्देश द्यायला पाहिजे होते की अडचाळीस तासाच्या आत यांची जे काही मागणी आहे ते पूर्ण करा आता कमिटी फमिटी जे आहे ना जेव्हा सरकारने निर्णय घ्यायचं नसतं तर कमिटी स्थापित होतो मग स्टडी करत हे सगळे टोलमाटोलीच्या उत्तर असतात माझी जनांगे पाटील साहेबांना

तुम्हाला तुमचा समाज पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा राजीनामा आणा आणि जरंगे पाटील साहेबांचा चरणी टाका कारण असा प्रकारचा माणूस तुम्हाला दो दुबारा मिळणार नाही आणि अशी लढाई लढणारा माणूसही तुम्हाला दुबारा मिळणार नाही आहे आज आम्ही मराठा समाजाच्या सोबत आहे पूर्ण ताकदीने आहे आणि आमची अपेक्षा हे आहे की जेव्हा यांना हे रिझर्वेशन मिळतील याच्यानंतर आम्ही आमच्या रिझर्वेशनसाठी जे पाच पर्स त्यासाठी एज्युकेशनमध्ये दे मिळायला पाहिजे त्याच्या मागणी करणार आणि त्यासाठी आम्ही आमच्या मराठा बांधवांना विनंती करणार की आज आम्ही तुमच्या सोबत आहे उद्या हे अपेक्षा करतो की तुम्ही आमच्या सोबत करण्याचा अधिकार आहे का नाही आहे काय डिक्टेटरशिप चाललेली आहे हे जे लोक आहे हे सगळं महाराष्ट्रीयन आहे आणि मुंबई महाराष्ट्रीयांची आहे मराठाची आहे मुसलमानांची आहे दलितांची आहे अशा प्रकारची जोर जबरदस्ती करून तुम्ही हे प्रयत्न केले परिणाम पूर्ण महाराष्ट्र बसलेल्या नेत्यांना कळलेलं नसेल की तुम्ही काहीही जोड जबरदस्ती केलं तर आज फक्त मराठा समाज इथे आहे उद्या असं प्रकारचं तुम्ही दमदाटी केलं तर मुस्लिम समाज ही पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरून हे जे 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 रस्त्यात हायकोर्टाने जे, जे, जे निर्णय दिलेला आहे ठीक आहे काही लोकांना त्रास होत असेल तर हायकोर्टाने जे सांगितलं पण इथे इथे जे ग्राउंड आहे आणि समजा जास्त लोक असेल आणि ग्राउंड छोटा असेल तर हे सरकारची प्रशासनाची पोलिसांची जबाबदारी आहे की इथे पाच हजार लोक बसू शकतात तर आम्ही तुम्हाला दुसरा ग्राउंड देतो पण असा ब जबरजबरी करून तुम तुम्ही इथून लोकांना हाकलू शकत नाही आणि जे ठाण्यामध्ये तुम्ही रोकत आहे हा लोकांना आत येऊ देत नाही आहे ते त्यांचा अधिकार आहे लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे की शांतीपूर्ण मार्गाने ते आंदोलन करत आहे उद्या सर